आबा, तू शेळ्या इकून लय मोठी चुकीले. तू आता रडून नाटकं करू नको. तू किती जरी रडला, तू आईच्या स्वप्नातलं शेळ्या सगळ्या इकून टाकायला लागलाय. पाठीमागचे दिवस आठव जरा. अरे, त्या शेळ्याच्या जीवावर जगलायस, इकू नको. पण तुला काय पैशाची गरज पण नाही इकायची. तुला खायला दिलेल्या शेळ्या, ते करड एक वाटल्यास तर त्यातली सात आठ करड आहे ती, त्याचं पैसे सगळं तुला घे, पण शिरड इकू नको लागा. आयक माझं, तुला असं कोण सुद्धा समजून सांगणार नाही. आजपर्यंत कमवलेलं सगळं तू घालवायला लागलायस. शेळ्या इकून तू घराची शान घालवू नको. एकदा इकलेली लक्ष्मी पुन्हा भेटत नाही. आबा, शाना हो, बायकोचं ऐकून ही करू नको. अरे, तू आता आता घर चालवा लागला 4-8 दिवसात, तर तू शेळ्या इकायला लागलास लगेच. अरे, मी ती आय वारल्यापासून 2-3 वर्ष होत आलं, मी चालवलं काय? इकायचं कधी नाव काढलं का रे? आ आज तू शेळ्या इकचील, उद्या म्हशी इकचील, पुरणार नाही तर पैसे ती अजिबात पुरणार नाही. तर 80,000 तुझं कुठल्या कुठं बिन जातेल, कधीच पुरणार नाहीत, एवढं लक्षात ठेवू. मला वाटत नाही तो 80 लिखले असतील शेळ्या. शेळ्या तू जास्त पैसे लिखले त्याच, पण खरं सांग ना, नागा सांग ना. ओ, गावाचं, देवाचं आणि भावाचं कधी खायचं नसतंय, एवढं लक्षात ठेव. तू शेळ्या इकू नको, करड एक एक रुपया देऊ नको मला त्या करडातला, पर शेळ्याला हात लावू नको लागा. शेळ्याला हात लावू नको अजिबात. व्यापाऱ्याला पैसे माघारी दे, पण शेळ्या इकू नको. इसार घेतला असला तर माघारी दे, पण शेळ्या इकू नको लागा. त्याच्या जीवावर जगलाय, त्याला तू विसरायला लागलाय, एवढं लक्षात ठेवू. अरे, आईनं एका शेळीच्या 7-8-10 शेळ्या केल्या आणि तू इकाय लागलास. अरे, त्यावेळेस आईला माझ्या किती संकट असेल, किती संकटाला तिनं तोंड दिलं असेल त्यावेळेस. आणि तू किती जरी केलंस, ओक माझ्या माग मशानभूमी आहे, त्या मशानभूमीतच जायचं आहे. तू आती करा लागलायस. पैसे नसलं 5-10 हजार मी तुला देतो. मला माहित आहे तुला मसाल्याचा व्यवसाय माझ्या ईर्ष्येवर चालू करायचा आहे, केलायस तो चालू, तुला मोठा करायचा असेल व्यवसाय, पण असं जनावर विकून भांडवल करून तू मसाल्याचा व्यवसाय, अरे ज्या त्या धंद्यातलं ज्या त्या धंद्यातच घालावं लागते, तेव्हा ती धंदा मोठा होत जातोय. दुसरीकडचं इकायचं आणि इकडे वाढवायचं असं करू नको लागा आबा. आबा, तुला मिरच्या बिरच्या तुला 5-10 हजार मी देतो, माझं पुन्हा निवांत दे.
पण तू असा करू नको आणि रडून सॉंग करू नको. तुला माझा हात जोडून सांगणार, मी शाळेतले पोरं आणाय चाललोय, मला माझं मन राहावं ना. तुझ्यापाशी थांबून थांबून वैतागला, अजून व्यापारी आला नाही. पण मी तुला सांगतोय, माझं मन राहीना म्हणून. अरे लय कष्टातनं ती दिवस बघितलं तर आहे ना. तू शेळ्या ऐकायला लागलास, ऐकू नको. तुला तर काय काम आहे असं? शेळ्या ऐकून खाणार काय तू? काय खाणार सांग. अरे ही मसाल्याचा व्यवसाय आज आहे तर उद्या नाही. अरे शेळ्या आपल्या आयुष्यभराच्या शेळ्या द्या, येडा होऊ नको. मसाला मसाला मसाला, अरे 8 दिवस येतील, 15 दिवस, महिनाभर, आयुष्यभर नाही रे. अरे आपल्या शेळ्या हक्काच्या आहेत त्या, सोडल्या का निघाला, पायाला धरलं करडू का काय येतंय, 2 रुपये येतात. तसं ही नाही रे मसाल्याचं. बघतोय मी आता वर्ष दीड वर्ष झालं, आज 10 किलो आल्या का उद्या 5 किलो आल्या आणि असं तुला काय किती राहायचं किलो माझे किलो माग. पण इकू नको लागा आबा. आबा लय चांगलं सांगतोय तुला, आणि भविष्यात माझे शब्द तुला आठवतेल. मी तू एक अगर ना ऐक, तुझा ऐकायचा प्रश्न तुझा. मला काय आता मी मी आज दिवसभर टेन्शन मध्ये आहे. तरी पण मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय. विचार कर, पैसा किती जरी कमवला शेवटी मशानभूमी महाग आहे. ह्यातच जायचं आहे, तुला पण जायचं आहे आणि मला पण जायचं आहे. पण पाठीमागच्या जुन्या आठवणी तू ऐकायला लागलायस, एवढं लक्षात ठेव. अरे मी आजपर्यंत रानं रुन नीट केली, तू माझ्या आळ करतोय नवरा बायकोला का तुम्ही गबाळ दाबलं गबाळ दाबलं, काय दाबाळ दाबलंय लागा? जरा बारीक विचार कर तू, तू बारीक बारीक विचार कर. ही रान आपली पाठीमाजी दगाड होत नसतं दगाड, ही दगाड कसं आहे तर असं दगाड होतं, त्याचा त्यात गाळ भरून माती भरून आज पेरलं तरी एक दोन पाण्यावर 10-20 पोती माल होतोय. ही विसरू नको. रगा बोर घेतलं लागा म्या, वर तिकडे बोर घेतला, इथं बोर घेतला, पाईपलाईन केल्या, ही इसर लागा तो. आणि जर गबाळ जर दाबलं असतं तर शी काम होत नव्हतं र. गबाळ जर दाबलं असतं ना शी काम झालं नसतं. आणि ही काय काम 5 आणि 10 हजारात होत नाही. आबा विचार कर फक्त तू. तो आता आलाय, तुझी तू वायला राहा, तुझी तू तू वायलाच राहा. त्याविषयी तू माझ्यावर आरोप करायचं कधी बंद होणार नाही. तू पण करतोय, तुझ्याकडून अपेक्षा नव्हती, बायको करते ती करते, पर भाव आपलाय म्हणून आजपर्यंत आधार देत आलो. पण तू लय बेकार निघाला लागा तू. तुला सांगतो ऐकू नको. आणि ऐकायचे असले तर माझ्या माझ्या शेळ्या निमित्त ठेवू.
शेवटी माझा न इलाज आहे. लय वेळा सांगतोय तुला, माझ्या शेळ्या राहू दे आणि तुझी तुझी काय पैसे खर्च कर, काय करायचं ते कर, मौज मजा कर, काय बिन कर, पण माझी माझी वस्तू तर राहू दे बाबा. मला पैसे नको, मला पैसे नको रे बाबा. मला 40,000 नको तर ते व्यापारीला सांग भाऊ निम्या शेळ्या देत नाही म्हणून. निम्या शेळ्या माझ्या हातातच राहू दे, मी नाही इकत बाबा. आणि जर इकल्या तू दांडगावी इकल्या माझ्या माघारी तकडच तर तुला पचणार नाहीत. तुला लय वाईट दिवस येत्याल, एवढं लक्षात ठेव. लय म्हणजे बेकार दिवस येत्याल, तुला चांगलं सांगतोय मी. आणि तू जर माझ्या इशा खाल्ल्या शेळ्या, शेळ्याच गडप केल्या तर ती आईचा एक वेळ माझा आत्मा तुला काय म्हणणार नाही, पण आईचा आत्मा वरनं म्हणल, हनम्या पहिल्यापासून बिन मी तुला म्हणत होती हनम्या आतल्या गाठी जाय, आणि आता पिन तू माझ्या धाकट्या पोराला तू त्याचं निम्मे इशाच तू हाणलंस. तू इकायच नाही पाहिलं होतं, इकलं तरी इकलं, निम्म गबाळ पिन दिलं नाही. आई माझी वरनं बघल, मला आईचा लई विश्वास आहे र, लई विश्वास आहे. तुला नसल पण मला माहित आहे माझ्या आई सपनात सुद्धा येते, एवढं लक्षात ठेवू. तुला बोलत नसल पण मला ती बोलती माऊली. मी चुकीचं आजपर्यंत ऐकलं नाही कधी, किती बिन वाईट वेळ येऊ दे. मी तुला म्हणतोय अजून शेवटचं, मी तुला 10,000 देतो तुझ्या व्यवसायासाठी कर. माझ्या ईर्ष्यवती व्यवसाय चालू केलाय, कर, लखपती हो, मोठा हो, पण शेळ्या ऐकू नको लागा. मला लवकरात लवकर फोन करून सांग ऐकणार आहे, इकलेल्या इकलेच असतो पण इकू नको. ती पैसे माघारी दी, त्याचं काय इसार घेतलंय ती माघारी दी. आबा शाना हो, तुला लय वेळा सांगतोय अजून तीच तीच वारंवार. आणि तू जर इकल्या तर तुला पचणार नाहीत, हे तुला आत्ता सांगतो. तुझा 80 कुणीकडे जातेल तुला कळणार पण नाही. एका 8 दिवसात तुझा 80 असंच संपतेल. शेळ्या एकूण जर मान इकून इकून जगला असतं ना तीच केलं असतं. तुला कमवायचं आहे ना, त्याचं त्याचं उत्पन्न तू घे, सगळंच तुला घे, मला देऊ नको. पण फसलाय आबा तू, तू मान्यच करावं लागल. आय लय अवघड करून ठेवलंय त्यानं.